हॅलो नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत आहेत भेंडी. तर मी आज भेंडीची हार्वेस्टिंग दाखवणार आहे, किती भेंडी निघतात ते. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत. शकता तुम्ही, हे बघा, ही आलेली आहेत भेंडी आणि गावाकडचं वातावरण. पहिले तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवते. ही आमची अमराई आहे. चला मग भेंडी तोडूया आपण. हे बघा, इथे पण लागलेली आहेत. पहिले एकच साईड करूया आपण. हा सोडून देऊया, छोटा आहे जरा तो. एवढी तोडलेली आहेत आपण आत्तापर्यंत. आणि ही बघू शकता आपली गावठी वांगी आहेत, त्याला फुलं आलेली आहेत. हे बघा, हिरवी वांगी. आणि ही आमची करवंदे. हे बघा, आता हा भेंडा बघा किती मोठा झालाय की तो आर पार गेलाय, तरी कोवलाच आहे. हे बघा, कोवला आहे.
हे बघा, छोटे छोटे भेंडे लागलेले आहेत. गावाला सतत पाऊस चालू आहे ना, त्यामुळे अजून काही एवढे लागलेले नाही आहेत. ऊन पडलं का भरपूर लागतील. बघूयात आपण कुठे राहिलेत का. हा छोटा आहे.
मी एवढी भेंडी भेटलेत मला आता हार्वेस्टिंग करून. तर कसा वाटला व्लॉग हा नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या ह्या चॅनलवर येत राहतील. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर मला जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.